झाला. मृत्यू म्हणजे काय? जीवाचा देहाचा संबंध तुटणं. संबंध तुटला का आपण त्याला मृत्यू म्हणतो. देहाला जाळून टाकतात. अनेक धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रथा आहेत. काही धर्मामध्ये पाण्यामध्ये टाकतात, काही धर्मामध्ये पुरल्या जातं आणि काही धर्मामध्ये थडगं केलं जातं, काही संप्रदायामध्ये काही धर्मामध्ये ठेवल्या जातं, सांभाळून ठेवलं जातं. आपल्या धर्मामध्ये जाळल्या का जातं? त्याचे प्रमुख दोन कारण. पहिलं कारण, मृत्यू झाल्यानंतर त्या जीवात्म्याच्या जर इच्छा पूर्ण राहिल्या तर तो जीवात्मा काय करतो? त्या इच्छा पूर्ती करता पुन्हा त्या देहामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो. काय करतो? घुसण्याचा प्रयत्न करतो. पण मृत्यू झाला का पुन्हा त्या देहामध्ये त्या जीवात्म्याला घुसता येत आणि मग सारखा घुसण्याचा प्रयत्न करतो. त्याला पितृलोकाला जायचं राहतं, ते राहतं बाजूला, आणि तो फक्त देहाभोवती अवतीभोवती फिरतो, घराभोवती अवतीभोवती फिरतो. म्हणून शास्त्राने सांगितलं, एक काम करा, देहच जाळून टाका. विठ्ठल विठ्ठल. नंबर 2, देहाला का जाळलं जातं? कारण ज्याच्यापासून तयार झालेला असतो त्यांना तो परत करायचा असतो. देह कशापासून बनलेला असतो? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. म्हटले महाराज, हा देह पृथ्वीपासून हो, हे जे वरचा कपडा आहे, चमडा आहे, पृथ्वीचं तत्व आहे, याच्यामध्ये जलाचं तत्व आहे, याच्यामध्ये वायूचं आहे, याच्यामध्ये आकाशाचं आहे, याच्यामध्ये अग्नीचं आहे. म्हटले महाराज बाकीचं सगळं पटेल, पण शरीरामध्ये अग्नी असतो. म्हटले हो, ज्यावेळेला आपण जेवण करतो ना, जेवण केल्यानंतर शिजवलेलं अन्न खातो, भाजलेलं अन्न खातो, त्याचं पचन होतं. परंतु ज्यावेळेला आपण फळं खातो, कच्ची कडधान्य खातो, त्यावेळेला मात्र त्याचं पचन होत नाही. ते पचन होण्याकरता शरीरामध्ये विशिष्ट प्रकारचा अग्नी आहे. त्या अग्नीला नाव आहे जठराग्नी. तो अग्नी ते खाल्लेलं अन्न पुन्हा शिजवतो आणि मग ते पचल्या जातं. म्हणून शरीरामध्ये अग्निस्थ तत्व सुद्धा आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि मग या पाच तत्वांपासून बनलेला देह आपलं काम संपलं का त्याचा तो परत करायचा असतो. जाळून टाकल्यानंतर अग्नीतलं अग्नीमध्ये
शरीर ज्याचे त्यासे समर्पिले, समर्पिले, शरीर ज्याचे त्यासे समर्पिले,
समर्पिले शरीर ज्याचे त्याचे समर्पिले, समर्पिले शरीर ज्याचे त्याचे समर्पिले.
हो, ज्याचं होतं त्याला ते परत करायचं असतं, कारण ते आपलं नाही, फक्त काही काळापुरतं आपण त्याच्यामध्ये वास्तव्याला होतो. आता आपण आळंदी पंढरपूरला जातो, समजा एक मुक्काम करायची वेळ आली तर आपण काय करतो? धर्मशाळेची रूम बुक करतो, रात्रभर राहतो. पण विचार करतो का हो, धर्मशाळेचे पत्र उडालेले आहेत, जुने झालेले आहेत, फरशी तुटलेले आहेत, आता सकाळी उठलं का पहिल्या दुकानात? नाही का? तर आपल्याला कल्पना आहेत का हे घर आपलं.
हे जर नाही कळालं, आणखी एक उदाहरण सांगतो. पाऊस पडला, पहिला पाऊस पडला तर त्या छोट्या छोट्या मुली अंगणामध्ये खेळायला जातात. मग खेळता खेळता त्या कोणता खेळ खेळतात? पायाचा खोपा बनवतात, त्यांना काडक्यांचं कंपाऊंड बनवतात, दोन खडी टाकले का नवरा बायको, बारीक खडी टाकली का त्यांची ती मुलं. एवढी रंगून जाते ती मुलगी, 5-6 वर्षाची मुलगी एवढी रंगून जाते. सकाळी खेळ चालू होतो, संध्याकाळ होते, रात्र होते, आणि मग तिची आई अंगणामध्ये येते, दारातून तिला हाक मारते, चल आता रात्र झाली घरामध्ये हो. आणि मग तिच्या लक्षामध्ये येतं, अरे हे तर खोटं आहे, घर कोणी बनवलं? आपणच बनवलं. कंपाऊंड कोणी बनवलं? आपणच बनवलं. लग्न कोणी केलं? आपणच बनवलं, आपणच केलं. मुलं कोणाला झाली? आपल्यालाच झाली. परिवार कोणी वाढवला? आपणच वाढवला. आणि ज्या वेळेला आपला बाप, ज्या वेळेला आपली आई हाक मारते, त्यावेळेला मात्र आपण बनवलेला संसार सगळ्यांना ज्या हाताने बनवलेला असतो, ज्या पायाने बनवलेला असतो, त्याला लात मारून आपल्या घराकडे निघून जायची वेळ येते. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून 5 तत्वांनी बनलेला देह पुन्हा तो 5 तत्वांना परत करावा लागतो.